नदीचं पाणी समुद्राला मिळतं. सतत पाहण्यासारखा हा सूर्यास्त, मच्छीमार पाण्यात होडी कशी नेतात, पारंपरिक मच्छीमारी आणि वेंगुर्ल्या बंदरावरचे ताजे ताजे मासे, माशांचं लिलाव कसो करतात, हे सगळं काही बघायचं असेल तर व्हिडिओ पूर्णपणे बघा.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही भरपूर दिवसांनी माझ्यासोबत आपल्या चॅनलवर कधी न आलेला मुन्ना भाई म्हणजे मुंबईवरून आलेला आहे. तर भरपूर दिवसांनी आता आम्ही इलो तर आनंद असा खालते तिकडे, तर दाभोळी समुद्र किनाऱ्यावर ते इलो असं वाट चुकान चुकान हय इलो. तर ह्या पहिल्यांदाच एक्सप्लोअर करूक मेळटा. तर तुमकां ह्यो दाखवते समुद्र किनारो, जबरदस्त समुद्र किनारो हा, तुमकां दाखवते थांबा. आठवड्याचे सगळे वार काम करून करून कंटाळा येता. त्याच्यानंतर समुद्रात आपल्या कोकणात बघण्यासारखं काय आता समुद्र, तर तोच बघूच्यासाठी आम्ही या एक hidden beach हा. आता लोकवस्ती कोण नाही, जास्तीत जास्त मासेमारी असतात, आपले लोकलच माणसं असतात. तर बघू शकताय हय रापण बिपण असा ना पारंपरिक, ती रापण हय करतात. तर बऱ्याच दिवसांनी हे ब्लॉग येता, तर मासे पण आपण घेऊ जाऊचे असतात, बघूया, पण ताका खूप टायम हा. चला ह्यो चाललो आता, ह्यो माणूस बऱ्याच दिवसांनी व्लॉगमध्ये येता, आनंद सरमळकर तोंड दाखवणार नाही.
तर मंडळी एक तुमका संगम हय तुमका बघूक मेळाक शकता. ह्या बघा, ह्या नदीचं पाणी समुद्राक मिळता जाऊन, ह्या बघू शकता वरते नदी हा आणि ह्या खालते समुद्र, त्या समुद्राक जाऊन ह्या पाणी मिळता बघा.
तर तुम्ही आता सगळे समुद्र बघलाय, पण ह्यो समुद्र ना हिडन समुद्र हा आणि जबरदस्त समुद्र किनारो असा. हे का ना नदी नदीचा पाणी जॉईन होतं या समुद्रात, तर तुमका दाखवते. हे बघा पाठी बघताय ना तुम्ही, पूर्ण ह्या नदीचा पाणी असा, तर नदी समुद्राक जोडता, म्हणजे एक संगम तुमका बघूक मिळाला या व्हिडिओचो, तुमका दाखवते ना मला. आपल्यासोबत आनंद सरमळकर आणि मुन्ना भाई एम बी बी एस. हे बघा तुम्ही बघताय तो पूर्ण हे नदीचा पाणी असा, नदीचा पाणी डायरेक्ट थेट जाऊन समुद्राक मिळता. एक संगम तुमका बघूक मिळालो पहिल्यांदा माझ्या ह्या व्हिडिओत. तर खूप मस्त समुद्र किनारो हा. आणि ते बघा थोडे मासे पण धरूक जातात, तुमका दाखवते झूम करून, ते बघा ते बघा. आनंद असा आमच्या बरोबर, भरपूर दिवसांनी ब्लॉगमध्ये येलो. तर तुमका दाखवते आता ही कशी होडी समुद्रात नेली जातात ती, तर चला बघूया.
तर मगाशी तुमका मंडळी ते होडी दिसतात ना, ते आता पहिल्यांदा तुमका मी दाखवते ह्या व्हिडिओ मार्फत होडी समुद्रात हे कशी नेली जातात. हे आपले पारंपरिक मच्छीमारी आहेत बघा, चला बघूया आपण.
तर कशा प्रकारे मंडळीनो होडी ही घेऊन गेली जातात ती बघा. खूप रिस्क असता आणि मासेमारी करूक, आणि आम्ही कसे मासे मागतो शंभर रुपये दोनशे रुपये अशी ही रिस्क असता बघा. आता त्यांनी बोट सुरू केल्यान तर आता जातले बऱ्यापैकी खूप लांब तक्यात हे जातात, कारण आपली पारंपरिक मच्छीमारी अशी केली जाते बघा. चालली बोट. तर मंडळी तुमका जर एक युनिक समुद्र बघूचा वेगळो, तुम्ही कधी बघूकच नाही समुद्र किनारो, तर ह्या दाभोळी समुद्र किनाऱ्यावर तुम्ही येऊ शकताय. मस्त समुद्र किनारो हा, माणसा वगैरे कोणच नाही, पूर्ण क्लीन बीच आहे आणि अशीच बीच सगळी आपल्या कोकणातली हवी. ह्या बघून माका खूप बरा वाटला. बऱ्याच बऱ्याच दिवसांनी वाट चुकान आम्ही असेच आतमध्ये आतमध्ये इलो आणि ह्या बीच म्हणजे समुद्र किनारो तुमका ह्यो दाखवूक मिळालो, तर खराच मी आज लकी असय. तर तुमका आता आम्ही खवणे बीच, खवणे बीच, वांगणी बीच, ती ती जी सगळी बेटा दिसतात ना पाठीमागे, पाठीमागे तडे बे तुमका जी बेटा दिसतात ती खवणे, वांगणी ते साईडची बे बेटा असत आणि ह्या पण तुम्ही बघू शकता.
तर मंडळी आता ह्याच्या पुढे त्यासाठी कोंडुरा बीच असा, अशी ही बेटा असत आणि बेटांच्या आजूबाजूकच हे असे बीच असत, कोंडुरा, वांगणी.
तर बघा हे असे शंख तुम्ही लहानपणी गोळा केलात काय नाही तर कमेंट करून नक्की सांगा. आपण मुन्ना भाईला देऊया. <laughs>
तर मंडळी ही पण आता दुसरी बोट जाता तशीच पाण्यात मासेमारी करूच्यासाठी. हे आता पाच वाजता जातात, आता पाच वाजले आणि आठ नऊ वाजेपर्यंत परत किनाऱ्याकडे येतात. अशा प्रकारे आपली मंडळीनं पारंपरिक मासेमारी केली जाता आणि बाहेरचे मच्छीमारी येऊन त्यांची पूर्ण वाटत लागली. ह्यो आता कुत्रो बघा एन्जॉय करू गेलो.
आता मंडळी दाभोळी बीच, दाभोळी समुद्र किनारो फिरान झालेलो असा आणि आनंद, मी आणि मुन्ना आता जातो बंदरावर, वेंगुर्ला बंदरा. वेंगुर्ला बंदर तुमका काय दाखवची गरजच नाही, सगळ्यांका माहिती जात. पण ह्यो समुद्र माझ्या मते बऱ्याच लोकांनी बघूक नसतलो, तर त्यासाठी तुमका ह्यो दाखवलं ह्या व्हिडिओतून. तर व्हिडिओ आवडला तर नक्की Konkancha Manish यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता मंडळी जाऊया वेंगुर्ल्या बीचवर, चला.
तर मंडळींनो ह्या असा वेंगुर्ला बंदर. किती वेळा पण बघला तर मन भरणार नाही, इतक्या सुंदर आणि स्वच्छ असा ह्या वेंगुर्ला बंदर. मासे पण घेऊन जाऊचे आपण. ह्या बोटींच्या आधी रेस बघा, रेस नाही पण मस्त वाटतं बघू.
कसली इले बघ थरथरा.
आता पावणे सात सात वाजता दिले आणि हे आता मासेमारी जे गेलेले समुद्रात ते आता संध्याकाळपर्यंत परत येऊ लागले किनाऱ्यापर्यंत. बघा हे आता पूर्ण हे मासे दिसतं ते पूर्ण लेपे आहेत, लेपे मासो असा पूर्ण आणि बारीक सारीक काहीतरी दिसतं.
ह्या लेपे लेपे
आता बऱ्या प्रकारात का मासेमारी कमी झालेली आहे.
हे
बंदरावर विकत भेटतात त्यांच्याकडसून मासे बघू गेलो तर बघूया आता कसले कसले काय काय होते. मासे कमी दिसतात तर बघूया कसले होते.
हे तांबस होते
इसवण चौदाशे रुपये, तो होता तेराशे रुपये.
सरंगे
सरंगीची जोडी बाराशे रुपये, तो एक बाराशे आणि हे सातशे रुपये किलो.
बरे होतात मासे. तू बघ सुरमई बघ एवढी आहे ती, त्याचा रेट विचार.
किलो राहतो साडेसातशे, आठशे रुपये. चांद माशी ते चांद पापलेट ह्या करमट ही साडेचारशे, ही दोनशे, ही दोनशे,
हे बघ बघ हे टोळ मी ते धरलेलं आहे तो पावसात कडे साळगावात.
ही साडेचारशे, ही बघ. सुंगटात काय रेट कमी?
तर आता मंडळी मासे बघूच्यासाठी खालते जातो, तर बघूया आता मासे कसले कसले गावतात ते.
आम्ही अजून फिरलोच नाही मग. तर ब्रिजच्या खालते आम्ही हय इलो तर थंय बोटी लागतात. तर हे सगळे बांगडे कोकारे विकारे मासे हत. तर हय जरा स्वस्तात आणि जास्त मिळतात मासे म्हणून घेऊ गेलो. तर हे काका म्हणाले शूटिंग बिटिंग करू नको म्हणून आता डायरेक्ट पुढे गेलो. मोठे मासे ह्यावेळी गावाक ना, मागच्या वेळी होते तेव्हा इसवण मोठे मोठे होते सरंगे बिरंगे. आता हे सगळे बांगडेच दिसतात. जास्तीत जास्त समुद्रात बांगडोच मारता बघताय तो सगळं बांगडोच बांगडो असा आणि स बारके सगळे बारीक सारीक बघू शकता कितको बांगडो आता. आणि तुमका ताजे मासे होय, ताजे फडफडीत जिवंत मासे होय तर बोटी ब्रिज खाली लागतात, थंय तुम्ही येऊन घेऊ शकताय. बघा
मंडळी इतके मासे शोधले आज, मासेच खंय दिसत नाही. शंभराक दहा बांगडे ताजे ताजे, म्हटलं पंधरा सोळा तरी गावतीत म्हणून आम्ही बंदरार येलो तर मासेच खंय गावनत नाही. आनंद हसता बघा, सत्य परिस्थिती हा. बघूया आता अजून काय गावतात तर बघतो आता, चला.
हे बघा आता पाणी थोडा कमी होतं त्यामुळे बोटी किनाऱ्याक येईना होते. ह्या आता दुसरी बोट इली, ह्याच्यात थोडे मोठे बांगडे आणि काहीतरी मिक्स दिसतात. तर बघूया हय काहीतरी घेऊया, बघूया. हे बघा हे ताजे ताजे फडफडीत मासे आणि हे दोनच त्यांका सरंगे मासे गावले.
येते सरंगीसारखे
आणि एकाची किंमत ऐकान भियातले तुम्ही, असली किंमत सांगले दीड हजार रुपये एक, हे दोन तीन हजार रुपये.
ते बघूया किती घेतात.
काय किंमत आहे माशाची बघा.
तर मंडळी नो फायनली मासे शोधत शोधित सगळा घेऊन घराकडे इलो. हे बघा बांगडे घेतलेले असत शंभर रुपयाचे, कारण जास्त काय शंभर रुपयाचे पंधरा वीस बांगडे दिले नाही, कारण ह्यावेळी सगळे बांगडेच होते मोठे मोठे जे सुरमई इसवण जे होते ना, मोठे मासे खंय नाही आहेत. आणि थंय कसा व्हिडिओ काढू काय काय जण अलाव करणार नाही, नको काढू नको काढू, काय रिझन आहे काय माहीत नाही, पण भरपूर असे यूट्यूबवर व्हिडिओ असत. पण मी थोडंफार व्हिडिओ काढले कसे काय घेतात कसे लिलाव करतात. लिलाव खूप वेळ लागतं पण फटाफट देतात, ते घेतले आम्ही आणि आता फायनली घराकडे येईल. ह्यो जर तुमका व्हिडिओ आवडलो असा तर Konkancha Manish युट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि असा अजून नवनवीन व्हिडिओमध्ये तुमका आम्ही बीच वगैरे दाखवणार असेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या.